कसं लागत नाही. तिचा संसार, तिचा परिवार याशिवाय तिला काहीच कसं लागत नाही. बाईपणातून बाहेर काढा केवळ हे सुद्धा ती मागत नाही. नव्या वळणावरचं तिचं नव्या वळणावरचं तिचं खळाळणं, वाहणं आणि पाझरणंही पाहत असते नियती. नव्या वळणावरचं तिचं वाहणं, खळाळणं आणि पाझरणंही पाहत असते नियती. आपल्यासाठी म्हणून म्हणून स्वतःसाठी काहीच करू शकत नाही ती. रात्रंदिवस झटत असते, रात्रंदिवस झटत असते सोडून सगळे आविर्भाव. आणि मग हळूहळू अनोळखी होतं तिच्यासाठी जन्म घेतलेला सुद्धा गाव. माहेरचे बंद होत जातात सैल, सासरची वीण होत जाते घट्ट आणि रेशमी. माहेरचे बंद होत जातात सैल, सासरची वीण होत जाते घट्ट आणि रेशमी. माहेरची माणसं होत जातात तिच्यासाठी ऋतूप्रमाणेच मोसमी. आठवातला पाऊस मात्र नेहमीच येतो बरं का तिच्या गावाला. आठवातला पाऊस मात्र नेहमीच येतो तिच्या गावाला. दुःखावर जी फुंकर होतो तेवढाच क्षणभर नावाला. तिच्या आत्मसमर्पणाची तिच्या आत्मसमर्पणाची आणि कर्तव्यपूर्तीची अगदी कधीच होत नसते गलती. तिच्या आत्मसमर्पणाची आणि कर्तव्यपूर्तीची अगदी कधीच होत नसते गलती. वंशाचा दिवा मुलगा असला ना वंशाचा दिवा मुलगा असला ना तरी तीच असते अवघ्या विश्वाचा घर उद्धारणारी आणि घर उजळणारी पंथी. तीच असते अवघ्या विश्वाचा घर उद्धारणारी आणि घर उजळणारी पंथी. धन्यवाद.
धन्यवाद कल्पना. अतिशय सुंदर रचना आमच्यासमोर ठेवली. दहिवडीवरून आलेल्या मनीषाताई मिसाळ यांना मी विनंती करेल, आपण आपली कविता आमच्यासमोर सादर करावी. मनीषाताई मिसाळ. आणि यानंतर सोनालीताई रसाळ राशीन.
अमोल थोरात पण आहे काय मागे?
गाडी माहेर नावाची तिला दोन दोन चाक.
थोडस माईक जवळ या.
गाडी माहेर नावाची तिला दोन दोन चाक. नाव त्याच माय बाप त्यांची लाडकी मी लेक. लेक लाडकी जरी मी असे परतीच तरी, दूर रागे माहेर हुर हुर लागे उरी. माझ्या माहेराचा वाडा हाय काळाचा कोडाचा, कसा हिरव्या रानात लय लाडचा कोडाचा. खावी माईन केली चुलीवरची भाकरी, गोड धोड कालवण चव त्याची लागे भारी. हरवत मन पुन्हा येती आठवणी दाट, मग माहेरी जाण्याची बाई पाहते वाट. निमित्तान ग सणाला होई माहेराला जाण, माय बापाच्या भोवती गाव सासरच गाणं. माझी माय बाप माझ्या माहेराचा हाय श्वास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास. धन्यवाद.
धन्यवाद मनीषाताई. यानंतर सोनाली देवीदास रसाळ राशीनवरून आलेले आहेत.
सर्वांना माझा नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे अस्तित्व. अस्तित्वाचा लढा तुझा तूच लढणार आहे, अस्तित्वाचा लढा तुझा तूच लढणार आहे. कोण कुठवर आता तुला पुरणार आहे, कोण कुठवर आता तुला पुरणार आहे. गेले ते दिवस, गेले ते दिवस दुसऱ्याच्या ओंजळीने पिण्याचे पाणी, गेले ते दिवस दुसऱ्याच्या ओंजळीने पिण्याचे पाणी. तूच तुझ्या आयुष्याचा शिल्पकार ठरणार आहे, तूच तुझ्या आयुष्याचा शिल्पकार ठरणार आहे. कोण कुठवर आता तुला पुरणार आहे. कोणी नाही कोणाचे, कोणी नाही कोणाचे, लढा तुझ्या अस्तित्वाचा तुझ्यासाठीच उरणार आहे. जिंकशील जेव्हा स्वतःला, जिंकशील जेव्हा स्वतःला, विजयाचा सूर्यही तुझाच असणार आहे, विजयाचा सूर्यही तुझाच असणार आहे. कोण कुठवर आता तुला पुरणार आहे. पावलांना कंटकांची पर्वाच ठेवू नको, पावलांना कंटकांची पर्वाच ठेवू नको. येवो कितीही संकटे मागे तू पाहू नको, येवो कितीही संकटे मागे तू पाहू नको. तुझ्याशीच आहे लढा तुझा, तुझ्याशीच आहे लढा तुझा. आणि अस्तित्वाला उभारी तुझ्याच मिळणार आहे, आणि अस्तित्वाला उभारी तुझ्याच मिळणार आहे. कोण कुठवर आता तुला पुरणार आहे. चारित्र्य नम्रता आणि शील, चारित्र्य नम्रता आणि शील याची धार असू दे. कोणतीही रीत कितीही वाकडी असू दे, कोणतीही रीत कितीही वाकडी असू दे, नजरेच्या तलवारीने सर्वांची आब राखणार आहे. कोण कुठवर आता तुला पुरणार आहे. वादळातील वाट तू, वादळातील वाट तू, सौख्याचा घाट तू, दयेचं शिंपण तू, मांगल्याचं तोरण तू, सामर्थ्याचा पर्वत तू, तूच दुर्गा आणि शक्ती तू. तुझ्याहून सामर्थ्यवान आणखी कोण ठरणार आहे? कोण कुठवर आता तुला पुरणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपलं मला वाटतं कवयित्री संमेलन अर्ध्यात आलेलं आहे. कार्यक्रमाला थोडीशी चरकन फोडणी देण्यासाठी आपल्या कवी संमेलनाच्या अध्यक्षा, त्यानंतर अध्यक्ष म्हणून सादर करतीलच, पण आता थोडीशी आपल्याला फोडणी म्हणून गरजेची आहे, तर शर्मिलाताई यांना मी विनंती करेल की त्यांनी त्यांची छानशी रचना आमच्यासमोर सादर ठेवावी. संचालिका शब्दगंध प्रकाशन अहमदनगर, संस्थापिका ओरियर्स फाउंडेशन अहिल्यानगर, बांगड्यांची खैरात हा त्यांचा काव्यसंग्रह आहे, नजराना हा त्यांचा लेखसंग्रह आहे, मनमीत हा त्यांचा चारोळी संग्रह आहे, वन्स मोर मराठी कविता मनातला पाऊस यांचं त्यांनी संपादन केलेलं आहे. आकाशवाणीवर अनेक वेळा काव्य वाचन झालेलं आहे आणि त्या उत्कृष्ट निवेदिका आहेत, त्यांना बघूनच आम्ही शिकत आहोत, अशा आमच्या शर्मिलाताई गोसावी.
नमस्कार आपल्या सर्वांना. धन्यवाद स्वाती. खरं तर जवळची सखी असल्यामुळं थोडंसं अति बोललं गेलंय स्वा स्वातीकडून. माझ्या सगळ्याच सखी इथे उपस्थित आहेत. बाईपणाच्या कविता हे सत्र चालू आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या बाईपणाच्या कल्पना आपल्या समोर मांडलेल्या आहेत. खरं तर दादा पाटील विद्यालय कर्जत आणि त्यांचे सर्व संयोजक यांची मी मनापासून आभारी आहे की आम्हाला इथे व्यक्त होण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली. खरं तर बाईपण हे वेगवेगळ्या अर्थाने दुःखाच्या कल्पनेतून आपलं समोर आपल्या समोर कवयित्रींनी मांडलं. पण मी असं म्हणेल की बाईपण म्हणजे निसर्गाने बाईला दिलेली एक अभिमानाची एक गिफ्ट आहे, एक निसर्गदत्त देणगी आहे आणि त्यात ते बाईपण आपण मिरवायला हवं, ते गिरवायला हवं आणि त्याचा चौथे त्याचा आनंदोत्सव साजरा करायला हवा. तर त्याच बाईपणाच्या या कवितेबद्दल एक बाईपणाचीच एक रचना आपल्यासमोर ठेवते. तत्पूर्वी चार ओळी आमच्या सगळ्या बायांच्या मनातील की घर आमचं समानतेचं, हक्कासाठी भांडण नाही. घर आपलं समानतेचं, हक्कासाठी भांडण नाही. तुझ्या कपाळी का मग माझ्या नावाचं गोंधन नाही. तुझ्या कपाळी का मग माझ्या नावाचं गोंधन नाही. हा मला पडलेला प्रश्न, अनेक बायकांनाही हाच प्रश्न आहे. आणि थोडीशी वेगळी कविता बाईपणावरची.